गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या गणेशभक्तांना यंदाही पथकर माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जाहीर केला. मुंबईत आज गणेशोत्सवानिमित्त कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याबाबत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. गणेशोत्सवापूर्वी राज्यात सर्वत्र गणपती आगमन आणि विसर्जन मार्गावरील खड्डे तातडीने बुजवावेत, त्यासाठी rapid quick setting hardener M60 या आधुनिक साहित्याचा वापर करावा. कृत्रिम तलावांची संख्या वाढवावी. मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या ठिकाणी आरोग्य पथक, रुग्णवाहिका, अग्निशमन वाहन तैनात करावे असे निर्देश त्यांनी दिले. खड्डे बुजवण्याकामी हयगय करणाऱ्यांच्या विरुद्ध कडक कारवाईचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. गेल्या वर्षी ज्या सार्वजनिक गणेश मंडळांना परवानगी दिली होती ती यावर्षीही कायम राहील, त्यासाठी शुल्क आकारणी करू नये. मंडळांना ज्या अन्य परवानग्या लागतात त्यासाठी एक खिडकी योजना राबवावी असं त्यांनी सांगितलं. पुण्यातील एका संस्थेने विसर्जित केलेल्या शाडू मातीच्या मूर्तीच्या पुनर्वापराचा प्रयोग केला असून त्यांनी पुनरावर्तन हा उपक्रम सुरू केला आहे. राज्यात सर्वच महापालिकांनी हा उपक्रम राबवावा असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं.